नमस्कार. रणदिव्यांच्या घरी सगळेजण जमलेले असतात. त्यावेळेला जानकी सुमित्राला बोलते, आई हे सर्व थांबवा प्लीज, घराचे चार भाग करू नका. त्यावेळेला सुमित्रा बोलते, जानकी तू तर गप्पच बस, घराचे जर का चार भाग झाले तर तू तर खुशच होशील. तेव्हा जानकी बोलते, नाही आई, मी नाही खुश होणार. घराचे चार भाग झाले तर मी रोजच स्वतःला माफ करणार नाही. आई तुम्ही असा विचार का करताय? तेव्हा सुमित्रा बोलते, ते काही नाही, घराचे चार भाग होणार म्हणजे होणारच आणि मला आता या गोष्टीवरती वाद घालायचा नाही आहे, प्लीज जरा विचार कर. तेव्हा मात्र मोठ्यानी जानकी बोलते, खरं सांगू का, आता या गोष्टी उगाचच वाढवू नका प्लीज, हे सर्व इथल्या इथे थांबवा. पण कोणीच काही ऐकायला तयार नसतं. त्यावेळेला सौमित्र बोलतो, खरं तर मला हे अजिबात पटत नाही आहे, कशाला वाटणी करताय, काय गरज आहे? त्यावेळेला जानकी बोलते, सौमित्र भाऊजी मी सुद्धा तुमच्या मताशी अगदी सहमत आहे. सौमित्र भाऊजी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काहीच असं केलेलं नाही. तेवढ्यात मात्र सुमित्रा बोलते, ते काही नाही, घराचे चार भाग तर होणारच. आणि तेवढ्यात वकील साहेब घराचे कसे तुकडे करायचे ते सांगत असतात. तेवढ्यात मात्र लताबाई बोलतात, एक मिनिट, काही गरज नाही आहे. ऋषिकेश सही करणार असतो तेवढ्यात लताने ऋषिकेशला अडवलेलं असतं. ती ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश थांब, तुला सही करायची गरज नाही, मुळात घराचे चार भाग झालेले मला सुद्धा आवडणार नाही. ऋषिकेश प्लीज स्वतःला सावर. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, ओ तुम्हाला कशाला मध्ये मध्ये बोलायला पाहिजे आणि तुम्ही कोणत्या अधिकाराने मध्ये मध्ये बोलताय? त्यावेळेला लगेच लताबाई बोलतात, मी कोणत्या अधिकाराने बोलते, मी पार्वती पुरुषोत्तम रणदिवे या अधिकाराने बोलते, ऋषिकेशची आई या अधिकाराने बोलते.
लता
हे घर माझं सुद्धा आहे, त्यामुळे या घराचे भाग झालेले मला चालणार नाहीत. त्यावेळेला सुमित्रा बोलते, पण या घराचे भाग झालेलेच बरे, कारण सगळेजण आपापल्या आयुष्यात सुखी राहतील. मला आता दुसऱ्या कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करायचा. तेव्हा मात्र लताबाई बोलतात, खरं सांगू का, तुम्ही चुकीचं वागताय, तुम्ही असं वागायला नको, प्लीज जरा विचार करा. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा त्रास होतोय. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, पण तुम्हाला कशाला फरक पडायला पाहिजे, आमच्या घराचे तुकडे होत आहेत ना, ते आमचं आम्ही निस्तरू, तुम्ही तुमचं बघा. तुम्ही तर या घरात फक्त आणि फक्त त्याच गोष्टीसाठी तर आलात. तेव्हा लगेच लताबाई बोलतात, जानकी असं बोलू नकोस. जानकी, मी फक्त याच गोष्टीसाठी आले असं तुला वाटतंय, पण जानकी मी मुद्दामून असं काहीच केलं नाही. माझ्यावरती विश्वास ठेव जानकी, तू असा विश्वास कमी होऊ देऊ नकोस जानकी, प्लीज. त्यावेळेला जानकी बोलते, तुमच्यावरती आणि माझा विश्वास का असेल आणि मी तुमच्यावरती का विश्वास ठेवायचा? मुळात तुमचं आणि माझं नातंच काय? खरं सांगायचं तर तुम्ही माझ्याशी नाही बोललात तर बरं होईल. तुमच्यामुळेच तर गैरसमज निर्माण झालेत आणि तुम्ही असं वागताय. प्लीज शांत बसा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी लताबाई बोलतात, जानकी मला कळतंय तुला खूपच त्रास होतोय, पण जानकी प्लीज विश्वास ठेव. जानकी नको असं वागूस. त्यावेळेला जानकी बोलते, पुरे झालं, मला आता काहीच विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही एक नंबरच्या खोटारडे आहात. त्यावेळेला लगेच लताबाई उठतात आणि प्रॉपर्टीचे पेपर फाडून टाकतात. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग येतो आणि ऐश्वर्या लताबाईंवरती धावत जाते आणि लताबाईंवरती हात उचलते. तेवढ्यात मात्र जानकीने ऐश्वर्याला थांबवलेलं असतं. जानकी ऐश्वर्याचा हात पकडते आणि ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या काय चाललंय तुझं? आपल्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत त्या आणि त्यांच्यावरती तू हात उचलतेस. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, मग काय करायचं? त्यांचं सगळं बोलणं ऐकत बसायचं का? मला नाही जमणार. खरं सांगायचं तर मला ते पटतच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, ऐश्वर्या तुला काय पटतं आणि काय नाही याच्याशी आमचा काही एक संबंध नाही. ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेवायची, यांच्याशी अशा पद्धतीने वागायचं नाही. त्यावेळेला सुमित्रा बोलते, ऐश्वर्या तुझी हिंमतच कशी झाली ग पार्वतीताईंवरती हात उचलायची? ऐश्वर्या पहिल्यांदा तू त्यांची माफी माग. तेव्हा लगेच लताबाई बोलतात, जाऊ देत ना सुमित्रा, अगं कशाला उगाच वाद घालतेस, सोडून दे. आणि तसंही ऐश्वर्या काय लायकीची मुलगी आहे ना मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे मला तिच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. पण सुमित्रा एक गोष्ट लक्षात ठेव, जानकी खरंच खूप चांगली मुलगी आहे, ती या घरासाठी खूपच काही काही करत असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, उगाच जास्त बोलू नकोस, नाहीतर तुझं काय करीन ना ते मला माहिती नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, तू त्यांना धमक्या का देतेस? तुझी हिंमतच कशी होते त्यांना धमक्या द्यायची? एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. ऐश्वर्या तू असं नाही वागू शकत.
तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, पुरे झालं, तुम्हाला माझं वागणं खूपच चुकीचं दिसतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, मी जे काही वागतेय ना ते योग्यच वागते आई. तुम्हाला कळत नाही ही बाई तुमची जागा घेण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला जानकी बोलते, एक मिनिट, जी बाई हे घर मोडण्यापासून वाचवतेय ती बाई ह्या घराचा विचार करणारच. ती बाई कधीच या घराचं वाईट व्हावं असं चिंतणारच नाही. ऐश्वर्या, तू कितीही काही बोल तरीसुद्धा माझा तुझ्यावरती विश्वास नाही ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, पुरे झालं, तुमचा माझ्यावरती विश्वास नसला तरीसुद्धा मला काहीच फरक पडत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, मी जो काही निर्णय घेतलाय तोच योग्य आहे, माझ्यावरती विश्वास ठेवा. आपण प्रॉपर्टीचे 4 हिस्से करूया. तेव्हा सुमित्रा बोलते, प्रॉपर्टीचे हिस्से होणार नाहीत आणि खरं सांगायचं तर मला प्रॉपर्टीचे हिस्से करायचेच नाहीत, मला या विषयावर आता काही बोलायचंच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी जानकी बोलते, पुरे झालं ऐश्वर्या, त्यांना प्रॉपर्टीचे हिस्से करायचे नाही तर तू का मध्ये मध्ये बोलतेस? ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तू कधीच स्वतःला सावरू शकत नाहीस. एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गप्प बसलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, तुम्हाला आज माझी बाजू खोटी वाटत असेल, पण कधी ना कधीतरी तुम्ही माझा विचार कराल आणि त्यावेळेला मात्र तुम्ही तोंड घशी पडाल. आता तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, त्या गोष्टीचा विचार करायची तुम्हाला गरज नाही, मी आहे ना त्या गोष्टीचा विचार करायला. आणि तसंही ऐश्वर्या, मला ऑलरेडी माहिती होतं तू किती आणि काय काय कारस्थानं करू शकतेस ते. आता तर एक गोष्ट मात्र नक्की ऐश्वर्या, तू कधीच स्वतःला माफ नाही करू शकत आणि ऐश्वर्या तू कधीच सुधारू शकत नाहीस. तेव्हा मात्र ऐश्वर्या बघतच राहते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच जानकी बोलते, काय झालं, बोल ना, मला तुझ्याशी बोलायचं आहे ऐश्वर्या, बोल. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, मला तुझ्याशी काही एक बोलण्यात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला जानकी बोलते, ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा रणदिवे कुटुंबाला तू उद्ध्वस्त करू शकत नाहीस. तेव्हा मात्र ऐश्वर्या बघतच राहते.
ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता तर सगळं संपलं. कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत नाही बसणार, पण या बाईला मात्र मी सोडणार नाही. हिची योग्य ती लायकी हिला दाखवेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, लताबाईंनी जे काही केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.